पण ते आता ते काय नाही असे खोटे आरोप केले का आम्ही गिनितच नाहीत काही वाटतच नाही आम्हाला त्याचं कारण त्यांना काही काम नाही आहे आणि मराठ्याचा नाद करू नका म्हणा कोणी दे मराठी काही करू शकते भाऊ तुक बस शेतकऱ्याचे कसे हे प्रश्न सोडित नाहीत वर गरीब मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न कसा सोडित नाहीत वर गरीब धनगर बांधवांचा प्रश्न कसा प्रश्न सोडित नाहीत मी बघतोच यांच्या फक्त एक शब्द सांगतो मी जातीवाद नाही करत का मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही या जातीवाद याला म्हणायचं जाती जाती दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे त्याला जातीवात म्हणणं म्हणजे तुकाही नाव ना लई उपसणार लई घाल झालं मी त्यात अर्थ तिकडं नका घेऊ मला नाही कोणी हात लावू शकत नाही उद्या त्याला दौरा होईल आता फायनल लिहिणं चालू आहे ते दौऱ्याचं नाही तो दौरा नाही त्याची सहा म्हणजे सहाव्या टप्प्यातल्या दौऱ्याबद्दल म्हणताय तर नाही ती नाही ठरली हीच रूट आपला जे वीस जानेवारीचा अंतरवाली जे ते उद्यापर्यंत सगळा क्लिअर होईल असं हा अंदाजा बघूयात उद्या दिवसभरात कालपासून सुरू होते लिहिणं बघणं सगळं रूट होईल एखाद्याशी उद्या शंभर टक्के पण नाही झाला तर परवा होईल पण दौऱ्याबद्दलची व्याप्ती बघून राज्य सरकारने आमची तुमच्या काय संपर्क केलाय काय विनंती केली रूटबद्दल किंवा कशाबद्दल नाही नाही रूट तर लागणारच आहे ना ते कशाला रूटबद्दल विनंती करतील आमचीच त्यांना विनंती आहे की तुम्ही आता जर लवकर दिलं तर ठीक मात्र मराठा समाज घरी थांबणार नाही आहे तुटवून पडणार आहे खूप मराठा समाज येणार प्रचंड संख्येनं प्रचंड संख्येनं सरकारनं मराठा विषय मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे हे प्रामाणिक मनानं सांगतो मी कारण आम्हाला मराठा समाजाला काही हाऊस नाही आहे मुंबईला येण्याची किंवा पायी चालण्याची किंवा मरण उपोषणं करण्याची किंवा आंदोलनं करण्याची पण आता तुम्ही नाहीच ठेप्याला आले तर मराठा समाज आम्ही नाही थांबत शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं आता ठरवलं आहे की हे वीस जानेवारीला जे आंदोलन हे जे आहे पायी हे खूप शेवटचं म्हणलं तरी हरकत नाही खूप टोकाचं मरण उपोषण आणि समाजही खूप ताकदीनं बाहेर निघणारे घरी थांबत नाहीत लोक आता कारण कोणावर भरोसाच नाही राहिला गोरगरी मराठा समाजाला त्यामुळे त्यांना एवढीच आशा आहे आता की आपले लेकरं मोठे होणार तर ह्या याच शेवटच्या लढ्यातून आणि आपणसुद्धा आता घराघरातून वीस जानेवारीपासून पायी मुंबईकडं कूच केली पाहिजे आपण पायी चाललं पाहिजे आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबई मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत म्हणजे आपल्या लेकरांना शंभर टक्के न्याय मिळतं आणि आता न्याय घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही या भूमिकेवर आता हो माझ्याशिवाय माझा मराठा समाज गोरगरीब सगळा ठाम झालेला आहे लोकांनी सगळे कामं उर उरकायला सुरुवात केली काहींनी ट्रॅक्टरांच्या तयारी सुरू केल्यात आता माझ्या कानावरती येतं आहे काही ट्रकच्या तयाऱ्या सुरू केल्यात काहींना जे जे काय आता वाहनं आहेत वाहनाचे नाव सांगता येणार तितके लोक स्वतःच्या सोयीसाठी कारण विषय असा आहे की जे एका गावातले लोक आहेत उदाहरणार्थ अमो किती आता आकडा नाही सांगता यायचा पण ते लोक आहे त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत आणि तेच करणार आहेत म्हणजे कोणावरच ताण पडणार नाही ना जाणता येताना गावावर पडणार आहे ना तिथं थांबल्यावर पडणार आहे किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे हे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर तर आपणच आपलं करणार उदाहरणार्थ एखाद्या गावातून पन्नास पोरं आले ते पन्नास जण त्यांचा त्यांचाच ते स्वयंपाक करणार आणि ते जेवणार असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन करणार आहे म्हणजे कुठं थांबलं इथे पन्नास जण आपले कुणी भाकरी बनविणार कोणी भाजी बनवणार कोणी असं करणार ते करणार एकमेकाला जण मदत करणार खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली असं प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन सगळेजण करणार आणि ते तयारी आता फुल होत आली बघूयात आम्ही तर आता आहेत आणि वीसला निघणार आणि एकदा जरा ते बाहेर पाय टाकला दार बंद चर्च्या फिरच्या बंद त्याच्या हात चारच्या नाही चारच्या तर कराच मार्ग निघतो

आणि पण आमचा विषय ओबीसी आरक्षणाचा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला समाजाच्या पण लाख नोंदी सापडल्या याचा अर्थ मराठा आणि कुणबी एकच आहे ओबीसीतून सर महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे आता तिथं नेऊन मला काय करताय हा एक मात्र खरं आहे की आम्ही ते नाकारणार नाही नाकारलेलं सुद्धा नाही पाच महिन्यापासून नाही मी आधीपासूनच म्हणतो फक्त शंका आहे एन टी विजेन टी सारखं धनगर वंजारी बांधवासारखं ते टिकणार का ही शंका आहे आम्हाला नसतं ते थोडं नाकारलेलं आहे क्युरिटी पिटिशनच या आणि या मराठा समाज एक झाल्यामुळंच झालेली मराठ्यांमुळंच राज्यातल्या गोरगरिबांमुळंच ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केले सरकारनं तसं केलेलं आहे त्यामुळं त्याच्या शंका नाही पण आमचं ओबीसूर मागणी ते, ते मिळावं ही आमचे प्रामाणिक त्यासाठी हा संघर्ष सुरू राहणार आहे कोणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे दोनशे बेकायदा पिस्तूल खरेदीचा भुजबळांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं का म्हणणं कामातून जायचा अंदाज दिसतो हो माणूस मला तर धाकच पडला त्याचा सुसंस्कृतपणा तुमच्या कोण काय शिकवा बर भुजबळ साहेब सुधरा आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा बसायचा शॉक राहतो मला शेवटी या राज्यातला एक अभ्यासू माणूस हे टेन्शन येऊन बा तुम्हाला झटका बसला तो नाही आम्हाला असं पागल होऊन द्यायचं इतका चांगला माणूस ये लय ते मला बेकार वाटायला लागला आता काय बरळण माणूस हे बाप काय झाला सण बर तुम्हाला सांगा तरी महाजन साहेबाला तीनदा सांगितलं जाऊ द्या फाटकून तर ये नाही ना त्यांना वाटतं का कोणी इडे व्हावत म्हणून काय बोलतो एवढा मोठा माणूस चांगले विचार आहेत तुमचे आणि तुम्ही मला संस्कृती शिकाव आहे संस्कृती तुमच्या ह्या अनुभवानु वयावनात लक्षात आली तुमची संस्कृत काय वैत्याच्या आणि कोराडीच्या आण काठ्याच्या आण पायत वाढण्याचे भाषा करणार आहे तुम्ही तुम्ही काय संस्कार शिकवणारे तर राज्याला आमची संस्कृती कसा लढीता तुमचं तुम्ही बघा ना धोरण आमचं आम्ही बघतो काय ती आम्ही आहेत लढणार आम्ही गोरगरीब धनगर बांधवांसाठी गोरगरीब मुस्लिम बांधवासाठी बंजारा बांधव लढणार आम्ही तुम्ही काय संस्कृती शिकवता हो काय संस्कृती आहे तुम्हाला गप्पा ठाऊ काय लोकं बसते बसतं ती काय संस्कृती धनगर बांधवाच्या आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा केली का गोरगरिबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडणं लावायला लागलात गोरगरीब मराठ्यात आणि ओबीसी बांधवात आमचं प्रेम तुटूच शकत नाही ते प्रयत्न कर शंभर टक्के मी बोलताना असं म्हटलं की जो आता, आता मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही तुम्ही पहिल्या ज्यावेळेस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस तुम्ही सरकारला चार दिवस द्यायला तयार नव्हते तुम्ही एक महिना दिला तो महिना संपल्यानंतर पुन्हा तुम्ही सांगितलं की आज सरकारला अजिबात वेळ नाही पुन्हा तुम्ही दोन महिने दिले तुम्ही सतरा तारखेला म्हटलं की निर्णायक सभा आहे त्यात तुम्ही सांगितलं की निर्णय घेणार पुन्हा तुम्ही सत्तावीस दिवस दिले आणि आता म्हणतात की मुंबईला गेल्यावर आता वेळ नाही तुम्ही एकीकडे सरकारला म्हणता वेळ नाही आणि दुसरीकडे सरकारला दोन्ही कसं समंजस करायचं पहिल्यांदा एक महिना दिला त्यावेळेस आमच्या लक्षात आलं समितीचे पुरावे घेणं गरजेचं सरकारला आम्ही दिले होते चार दिवस आणि सरकारनं सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही अहवाल पारे घ्यावा लागणार आहे नोंदी घेऊन अहवाल बनवा लागणार आहे आणि आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही तुम्ही तीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा वेळ द्या आम्ही कायदा पारित करण्यासाठी नोंदी सापडण्यासाठी चाळीस दिवसाचा दिला तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर हे चाळीस दिवसाचा दिला त्यांनी अहवाल सुद्धा तयार केला आणि स्वीकारला सुद्धा सरकारनं पण आमचं बोली अशी होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे समितीनं मराठवाडा भरच काम केलंय राज्यभर केलं पाहिजे मग महाराष्ट्रातला उर्वरित मराठ्यांसाठी त्यांची नाराजी घेणं योग्य नाही राज्यातल्या समाजाला मायबाप म्हणायचं आणि राज्यातले नोंदी सा सापडल्या नाही म्हणून पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी वेळ दिला ही तुमचा दुसरा प्रश्न याचं उत्तर आहे सतरा हे आत्ता आपण निर्णायक सभा घेतली निर्णायक घ्यायची त्या दिवशी तुमचं असं म्हणणं आहे निर्णायकच झाली निर्णयच घेतला आंदोलन ना लहान नाही ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस म्हणता ही वेळ नाही आम्हालाच कमी पडतोय दादा वेळ कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला लोक धनादनाच निघाले असते पण दोन दिवसात मागे यायला लागला असत मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले आहेत की ते लाखोच्या संख्येनं लोक एकत्र आले पण आंदोलन मोडले का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागते भावनेच्या आहारी जाऊन जनता माघाय म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची समाजाला फसवायचं हे माझ्याकडून कदाबी होणार नाही मला माहित होतं आपण जर म्हणलं तर लोक दना दाना बसनी बसतील कशाने बसतील जा तिथं जातील पण दोन दिवसात माघारी फिरायला लागेल कारण ती काय जवळ नाहीये आपल्याला जायचं आणि पन्नास किलोमीटर माघारी यायचंय असा तो विषय नाहीये तिथं जायचंय जिंकून यायचंय यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं म्हणून मग काय करायला पाहिजे आपण तर आम्हाला दोन अंग आहेत आम्ही शेतकरी सुद्धा आहेत इकडं कापसं जवळ आलेत वेचायला गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत जेव्हाही पोटऱ्यामध्ये आहेत यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते आता जर ह्या वीस दिवसात कापसे असली तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक पडतंय मग राहिलेले वीस तीस टक्के सहज राहिलेले लोक करू शकते म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे मग आता समाजाचा तोटा होत नाही कापसालाही व्यसनं आहे गव्हाचे पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं आहे जे पिकं असते त्याला देणं आहे इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं मराठा इकडचे कामं उरकून तिकडं लढायला निघणार आहे म्हणून आम्हाला वेळ पाहिजे सरकारला ये घंटा दिलेला नाही देणार सुद्धा नाही आम्ही आतापर्यंत इकडे कष्ट केले मोबदला का घेणार परंतु भाजीपाला दिला दूध दिले सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेले ते लोकांचे नाहीयेत मुंबईतले जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी आम्ही सगळं तुम्हाला दिलय इकडून धान्य काय लागतं ते म्हणजे कष्ट केलेत इकडच्या ह्या गोरगरीबांना कारण हे सुद्धा तुमचेच आहेत तुमच्याच रक्तमासाचे राज्यातले लोक आहेत यांनी इकडे कष्ट केले तिकडचा आपला भाऊ नाही मुरुदेला जरी मोबदला घेतला असला तरी परंतु तेच लेकर आज आ, सुशिक्षित बेकार बनवले तुमचेच ते तुमच्याकडे यायलेत उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी तुम्ही या तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्ही सगळं देश जगवताय रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय अन्न धान्य या देशाला पुरवत हो आहे आणि तुमचेच लेकर फाशी यायला लागलेत आत्महत्या करायला लागलेत तुमच्या लेकराला आरक्षण मिळायला पाहिजे ते मोठे झाले पाहिजे आम्ही सोबत येतो तुमचे पाला आम्ही वेदना सहन करू थोडाफार त्रास सहन करू शहरात तुम्ही या आमची आम्ही तयार आहे तुमच्या तुम्ही आम्हाला गलास भरून पाणी द्यायला पाहिजे या तुम्ही ही भूमिका आहे आम्हाला ही आशा आहे तुमच्याकडून आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा करण आमच्या घराणं नाही करणार कारण आमच्या भावना ते समजून घेईल ते आमच्या वेदना समजून घेतील ते भावना शून्य नाही होणार ते स्वतःच्या लेकराला जसं बघतायत तसे आमच्याही शेतकऱ्याच्या ले लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला भर पाणी देतील यापेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे देतील ते भावना विसरून चालणार नाही त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो मिळून मिसळून आमच्या मदतीला मागास आयोगाच्या काही निकष शैक्षणिक आर्थिक आणि राजकीय त्यांच्या निकषाचे जर मुद्दे बघितले तर मराठा समाजाला कधीच आरक्षण भेटू शकत नाही अशा पद्धतीचे ते निकष आहेत तुम्ही मागास आयोगाच्या अहवालाकडे कसं वक्तव्य त्यांच्या माहितीकडे किंवा तो तुमच्यासाठी फायद्यासाठी फायद्याचा आहे का तोट्याच आहे तुमचं काय ना, मी नाही बघितले समजा आणि वाचले पण नाही मी वाचतो पण आणि अरे सर त्याच्यावर सांगतो सुद्धा परंतु मागासवर्ग आयोगानं तातडीनं काम करून ज्या जाच कयाटी असतील तर ते विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही पण ते मी ते शेळ्या आहेत okay, का, कोंबड्या आहेत का, घोड्या आहेत का असे सात सवादले आणि अशा स्वरूपाचे ते आहेत. तर जर परिस्थिती बघितली तर अगदी जो सर्वात शेवटचा समाज आहे त्याचं सुद्धा घर पक्क्या स्वरूपाचं झालेला आहे. त्यामुळे ते जे निकष ठरवण्यात आलेले मागास जातीसाठी तर ते निकष बदलण्याची गरज आहे. त्या निकषामुळे सुद्धा मराठा समाज मागास ठरायला अडचणी यायला लागली. असं असेल तर बदलायला पाहिजे. नसतं मग जे आम्हाला निकष लावलेत तेच बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावे लागतील. हो मग सुट्टी नाही देणार आम्ही सुद्धा मागासवर्ग आयोग जर अन्याय करणार असाल मराठा समाजावरती तर जो आम्हाला लावलाय तो मग मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावा लागणार आहे हो त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागणार म्हणजे आम्हाला एक नाही आणि त्यांना एक नाही असं नाही होणार मग त्यांचाही त्यांना हे करावं लागेल पण तरीही मी ते बघतो परंतु विषय मी त्याच्यासाठीच तिकडचा नको म्हणतो मी त्याच्यासाठीच तिकडचा विषय नको म्हणतो आमचे इथं नोंदी मिळाल्यात ना मराठ्यांकून बी एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत ना ओबीसी आरक्षणात मराठा आहे सरसकट देऊन टाका यासाठी मी मत असतो ते नको तिकडचं हा बाग सुद्धा आम्हाला परत झुंजायला लावतील त्या सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा ते क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल या असल्या आयोगाचे परत निकष देतील पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष हा बघ मी पहिल्यापासून शंका व्यक्त करतो ना हा बघ हे मग ही येते याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात मराठा ओबीसी मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसीत घ्या आम आम ते लफडच नको आमच्या गाड्यात आम्हाला माहित आहे हे आहे त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही आम्ही हमेशा सांगतो पण ते एन टी विजेंटी सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं त्याच्यावर आम्ही ठाम जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार आहेत नसतं तर आम्ही ठामच याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब जाऊ शकत नाही आमची शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार आम्ही

म्हण आहे की मागास सिद्ध करावं लागत आणि गायकवाड कमिशनचा जो अहवाल आहे त्याचा त्रुटी भरून काढाव्या लागतील असं जर मान्य न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या सा समितीनं काय त्रुटी भरून काढल्यात हे बघावं लागणार आहे जर मान्य न्यायालयाने सांगितलं असेल जात मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर तर ती करावी लागणार आहे आयोगाला आणि आयोगाचं जर असं जाचक काही अटी असतील तर पुन्हा तेच फाडे होणार आहेत त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध नाही आणि स्वीकारणार नाहीत असंही नाही <coughs> टिकणार का टिकणार असेल तर ते आम्ही मागही स्वीकारलेलं आहे आता स्वीकारायला तयारी कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाली याच मराठा समाजामुळं फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणून ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केली म्हणून आमचं म्हणणं आहे ते टिकत असेल तर मराठ्यांचा फायदेच आहे नसेल तर त्या लाफड्यात आम्हाला नकोच आता तुमचा दुसरा मुद्दा आहे आमची मागणीच ओबीसी आरक्षणातून मराठा आणि कुणबी एकच आहेत आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख सापडल्या त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे कायदा पारित करायला तुम्हाला आधार लागतो किती जे आपलं मागं ठरलं होतं माजे साहेबांसोबत तो, तो कायदा पारित करावा सरळ सरळ मुंबईत येण्याची कोणाला हवसत नाहीये पण तुम्ही प्रत्येक वेळेस जर गोड बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार शंभर टक्के येणार आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण आणि हीच मागणी आणि हिच्यावर शेवटपर्यंत ठाम आम्ही था ते आरक्षणाचं ही धाकमुखी ते स्पष्टीकरण होत नाही कुणबी नोंदी सापडत त्यामुळे OBC मधून आरक्षण देण्याची मागणी तुमची आहे आता काही अभ्यास सगळ्यांच म्हणणं असं आहे की मराठा समाजाला OBC च्या यादीत तीनशे सत्तेचाळीस नंबर टाकून मराठा म्हणून किंवा कुणबी मराठा म्हणून किंवा मराठा कुणबी म्हणून थेट ओबीसी आरक्षणात घेता येत असं पण एक पर्याय काही अभ्यासक सुचवतात त्याबद्दल तुमचं कस मत आपण सुचवलेलं त्यांना पहिले तीन महिने दिले ते नितीन करिअर साहेबांच्या अध्यक्षित खाली समिती होती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे आणि इतक्या लांब जाण्याचीच गरज नाही इथं त्र्याऐंशी क्रमांकालाच ओबीसीच्या यादी क्रमांक त्र्याऐंशीला मराठा आणि कुणबी एक ह्याचा उल्लेख आहे तसा जे आर पण हे तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी आरक्षणाचा सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं सुट्टी आहे परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची राजकीय इच्छा शक्ती नसल्यासारखं वागायचं म्हणून हे होतंय म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचा निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा आणि आम्ही मुंबईला जाणारे मराठे घराघरातून बाहेर पडणार एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसेल ओरापेक्षा मोठं काय नाही बाकी सगळं मागं टाकलं मराठी मराठी लग्नाला जायनात कुठं देवाच्या कार्यक्रमाला मोट जायनात मराठी जास्त करून मोठमोठ्याला सप्त्याला जायनात मोठमोठ्याले मंदिराचे काही काही कळस येतं तिकडं जायनात मराठी हलालाच तयार नाहीत कोणाच्या सभाला जायनात मराठ्यांनी एकच टार्गेट धरलंय पटापटा काम ओर का आणि चला मुंबईत येणार विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाही इतके मराठी येणार हे याला दोष सरकारचा बस एवढंच माहिती आहे आम्हाला ही दोष तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबईत यायची वेळ आली सरकारची सगळ्या गोष्टींकडे फार बारकाईने आता लक्ष चाललेल्या निर्णय सभेच्या नंतर तुम्ही हेलिकॉप्टर पुर। मधून केली त्याबद्दल सुद्धा टीका होते एवढा सगळा खर्च करता आधीपासूनच तुमच्या जेसीबी बद्दल सुद्धा टीका केली जाते तेच वायाला जाऊ द्यायचं नाही मला जे बलिदान गेलेत जे अपघातामध्ये वेदना बघत आहेत हे वायाला नाही जाऊ देणार ना। हे बघा संघर्ष तर थोडाफार करावाच लागणार हे लहान विषय नाही अण्णासाहेब पाटलांपासून बलिदान गेलेले परंतु हे सरकार बळी गेलेली ती वेदना तर आमच्या काळजात कायमस्वरूप राहणार आहे गेलेले बलिदानाचे दोनशे पेक्षा जास्त बलिदान आतापर्यंत सगळे मिळून गेले त्यांचं स्वप्न होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपण लढायचं ठरवलंय आता ते ते हेलिकॉप्टरचं काढून ते मला माहितच नव्हतं खरंच माहित नव्हता ते शेतकऱ्यांचं सहल होती त्यांचं गेल्या वर्षी ठरलेलं आहे त्यांचं की शेतकऱ्यांना हेलिकॉप्टरमधून फिरवायचं प्रदर्शनाच्या माध्यमातून ठरलेला विषय येतो आणि ते फिरत बीडला आले आणि ते, ते आते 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 ने ओरून टाकले त्या त्याचाच काय संबंध पण आता ते काय नाही असे खोटे आरोप केले का आम्ही गिनीतच नाहीत काही वाटतच नाही आम्हाला त्याचं कारण त्यांना काही काम नाहीये आणि मराठ्याचा नात करू नको म्हणा कोणी तिथे मराठी काही करू शकते भाऊ तू ग बस घुसले नात तो असला वाग तो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही तो बुद्धी बारीक बारीक लेकरासारखी इडी उडशी तू तो विचार चांगले नाहीत भावचाळ्या विचार आहेत त्यामुळे मग काय तू नात करूच नको मराठ्याचा गेल्या मराठी तो एवढं आपटून घेतलं काय उपयोग झाला तो हेच जर आपटेल असत गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी आज कुठली कुठं गेला असता गोरगरीब धनगर बांधवांनी तो पाठ थोपटिली असती की आमच्यासाठी लढायला लागला गोरगरीब धनगर बांधवांना वाटत हे राजकारणी माणूस याच्या स्वार्थासाठी लढत हे गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन दे ना तू कायला कोणाचे कायला काढी तुला पुढं गब्बस झोप

कोणाचाच मुला करत नाहीत हा मी प्रामाणिकपणानं सांगतो त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते जे आहे ते दाखवित तू त्यांच्या माग लाग तो गप मा बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का झोप ना गप तू तुला परत टाकी देईन मधी कोणाचा मागा लागाव का करावं ते बिचार हे प्रामाणिक काम लय जेड झालं मी म्हणल्यानं खोटं होणार नाही लोकांनी

कृषी मंत्र्यांना माझी जाहीरपणानं विनंती मी पोरग आहे ते त्याच्या मतदारसंघाबद्दल नाही बोलणार मी हा मतदारसंघ म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभारा तुम्हाला विनंती माझी काय कष्ट करावं लागते शेतकऱ्याला माहिती आहे ते कांदा उत्पादकांचे का हल असतील कापूस उत्पादक दकाचे का हल असतील सोयाबीन काय का हल असतील म्हणजे विदर्भ असो मराठवाडा असो पश्चिम महाराष्ट्र असो उत्तर महाराष्ट्र असो कोकण असो या लोकांच्या वेदना समजून घ्या तुम्ही आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो एकदा आरक्षणाचा लागून द्या मार्गी शेतकऱ्याचे कसे हे प्रश्न सोडित नाहीत गोरगरीब मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न कसा सोडित नाहीत गोरगरीब धनगर बांधवांचा प्रश्न कसा प्रश्न सोडित नाहीत मी बघतोच यांच्याकडे हो थांबा मला हे एक एक ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणाची बाजू जाऊन द्या शेतकऱ्याचे कसे प्रश्न सोडत नाहीत ना धनगर बांधवांचे गोरगरीबाचे बंजारा बांधवाचे कसे सोडत नाही मुस्लिमांचे त्यांचे प्रश्न सोडत नाही मी आता हा याच्या सांगाबद्दल नाही त्याच विचार होत ना मी तुमच्या पाया पडतो ते जाऊन देते वायालाच गेले ते

फायदा किती होतो सरकारला त्या दुग्ध दुग्ध मंत्रालयाला आणि शेतकऱ्यात तोटा कमी होतो मी त्याच्यात अभ्यास नाही केला एकदा मला करून द्या यांच्याकडं बघवतोच शेतकऱ्याला कसं न्याय देत नाही मला याच्यातलं माहिती आहे मग कसं धोरणाला विलं मी मग फक्त ही सोयी लागून द्या एकदा गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पदार्थ मला आरक्षण टाकून द्या सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना जिथं जिथं कमी आहे ना हे पठ्ठ्या आहेच हा ही पठ्ठ्या सोडितच नाही आता जीवन तर आहे लोक महाराष्ट्राला जनतेसाठी फक्त एक शब्द सांगतो मी जातीवाद नाही करत कधी मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही हा मराठ्यांचा जातीवाद करतोय असं नाही धनगर बांधव मागतोय आरक्षण म्हणजे जातीवाद नाही करत आत त्यांच्या मुलाला केंद्राचे आणि राज्याची जे आरक्षण म्हणजे सुविधा आहे ते आरक्षण मागतात म्हणजे जातीवाद नाही जातीवाद जाती याला म्हणायचं जाती जाती दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे त्याला जातीवाद म्हणायचं मी जातीवादी नाही गोरगरीब मराठ्यांच्या न्यायासाठी लढतोय मला जातीवादी समजू नका समजलं तुम्ही तरी मी लढणारच मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला उघडं नाही देणार त्यांना मोठ करण्यासाठी संघर्ष करणार आणि या राज्यातले सगळं प्रश्न शिकून घेतो मी दूध काय असतंय आणि मग ते कशामुळं का कांद्याचा भाव कमी का देते मग कांदे त्याला बी लागत ना राहू द्या ना त्याला म्हण घे साठून आता एखादं गोडां भरून म्हणजे जुस करून पिश हे रे लढना काय बराकडं सांगतो काही बी मी शिकत हो काळजी करू नका तुम्ही बघतोच हे कसे देत नाही मला फक्त ह्यो मार्ग काढू द्या मुस्लिमांचा हा प्रश्न सोडतो धनगर बांधवांचा सोडित मीच गोर मी लढतो फक्त मी जिवंत राहिलो पाहिजे हा मी हटत नाही मग काळजीच करू नका तुम्ही बघतो मी शेतकऱ्याला कसा न्याय देत नाही चलो धन्यवाद म्हणजे दुखतही लय उपोषणाला घाल मी त्याचा अर्थ तिकडे नका घेऊ मला नाही कोणी हात लावू शकत त्याचा अर्थाने मी आपला सहज गावरान माणूस सहज बोलून गेलो अर मला हात लावून सोपं आहे का यामुळे कार्यक्रम का, मला हात लावल्यावर ते समोरच राहूच शकत नाही तर मग ते किती असू मग जात बाप म्हणून मागे उभा राहिली माय म्हणून उभा नु राहिली त्याला नाही बेत मी बोलता बोलता ते मराठवाडी भाषा आहे असं त्यात गे असे okay. चलो धन्यवाद अर रे हे माझं शरीर साथ देत नाही उपोषणामुळे याच्यामुळं हे असं मी सोपार ते म्हणलं पाय तोडणार त्याला चालेल बरं तू पाय तोडणार मी काय तू सोपं समजतो का मला तू पाय तोडी आता जाऊन त्याचं ना काही शिकाड जाऊन तिकडे ते काम कामातून गेलेलं माणूस देऊ हा काहीच नाही मला काय होत नाही काही नाही काही नाही टेन्शन घेऊ नका कशाच काही नाही तुम्ही मला अडवाडायचं भावसाहेब बोलता बोलता आपण गावात बोलत असतो चलो धन्यवाद